आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात AI तसेच ITचा प्रचंड वेग, मनाचा तोल ढळवणारी आकर्षणं, प्रलोभनं आणि त्यातूनच होणारी फसवणूक, त्यातच विचित्र जीवन पद्धती, मनामनात वाढत चाललेला दुरावा, एकटेपणा असं आजकाल सगळ्यांनाच भोगावं लागतंय. भोवतालचं जग असं का होतंय बरं? ह्या अशा जगात मी तगणार की नाही? पुढच्या पिढीसाठी काय वाढून ठेवलंय? असे अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांना नेहमी पडत असतात. आपापल्या परीनं उत्तर शोधून आपण जगतोही, पण ह्याच प्रश्नांची सहज उत्तर आपल्याला मिळाली तर? खरं तर आपल्याला ती नक्कीच हवी असतात. स्वतःचं जगणं सुकर सहज झालं तर हे नक्की होऊ शकतं का? मनाची अस्वस्थता, बेचैनी, साचलेपण ओसंडून वाहायला, नव्याने उत्साहाने खळखळायला मिळालं तर कोणाला नकोय? तुम्हालाही असं व्हावं असं वाटत असेल तर तुमच्यासाठी सहज सोपा असा एक कार्यक्रम बेटर टुगेदर समूह घेऊन येत आहे. Techniques of Easiness, आभासी जगात सहजासहजी जगायचं एक तंत्र. या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करणारे वक्ते आहेत मिलिंद दिवाकर. 26 मार्च रात्री 8:30 वाजता फक्त गुगल मीटवर. तारीख आणि वेळ आजच राखून ठेवा.